विचार करा, आपल्याकडे काय हो महाराज, ज्याची काय आपल्याकडं, ज्याची लंका सोन्याची होती, आपल्याकडे काय दोनच अंगठ्या, तरी पंक्तीत वाट फिरते, भात वाढ मटकी वाढ, भात वाढ मटकी वाढ. भंगार बापाची पैदास नाही. मागून खिचडी फाटेल, पुढच्याला म्हणतो फडून टाकेन, फडून फडून टाकेन, मग ही कोण शिवीन? ए काय उपयोग आहे? दोन दारुडे रस्त्यानं डुलत चालले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊ शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच देणार नाही. काय करता? काय आपल्याकडं? अहो ही माणसं, ही माणसं लक्ष्मीनं मोठी का झाली? फक्त कष्ट आणि नीती. पोरांनो व्यवसाय करा, शिकू नका. काय करा शिकून करणार काय तुम्ही? 25% कंपन्यांचं काम झालं, शाळेत पोरं राहिले नाही, मास्तर एक्स्ट्रा झाले. पहिली ते चौथी 2 गुरुजी 6 पोरं. मारता का तुम्ही? गारी गारी का ना, कुल्फी का ना, पाव का ना, बटारी का ना, कोंबड्या पाळा ना. सोलून कोंबडी 130 ला आहे, भाजून 140 ला आहे, बॉईल करून 180 ला आहे, शिजून 230 ला आहे. व्यवसाय करा. सायकल पंक्चर 10 रुपयाला आहे, सायकल पंक्चर 10 रुपयाला आहे, मोटरसायकल पंक्चर 50 रुपयाला आहे. आणि इथून पुढच्या कालामध्ये फक्त एक वाक्य सांगून ठेवतो, निर्व्यसनी राहा, कष्ट करा, लक्ष्मी तुमच्या दारातून ढकलून दिली तरी जाणार नाही. शिकायचं कवर, बायका मिळानं, रेंज गेली काहीची रेंज, व्हायरस आला त्यांना, व्हायरस. जोडीदारांचे ऑपरेशन झाले तरी हा गडी तसाच. काय करता त्यांना? 42 पोरी पाहिल्या एका पोरानं, पण नाही पसंत केला. त्याने एक माझ्यासारखं भेटला, मला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण यायला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहिला आलता. यांचं काय करता बायका? हा मायला म्हटलं ए महाराज म्हणून नाही, महाराज मरू द्या तिकडं, पण मायला म्हटलं तुमचा मुलगा म्हणून माझं एक वाक्य ऐकाल का? ऐकाल का? आणि ऐकायलाच पाहिजे. महाराज म्हणून ऐकू नका, तुमचा मुलगा म्हणून ऐका. एक आयुष्यामध्ये तुम्ही देव पूजा नाही तर पूजू नका, मला घेणं नाही. फक्त एक तुमचा मुलगा म्हणून सांगतो, आयुष्यावर तुम्ही सासू सासऱ्यांना माणसासारखी वागणूक द्या, जगातले सगळे देव तुमच्या घरात.
मी तुमच्या मुलासारखा, मी म्हणणार नाही ना कधी तुम्ही त्यांची लई ठेप ठेवा, मी म्हणणार नाही ना तुम्ही त्यांना लई भेटा. मी फक्त म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या, तुमच्या मुलाचा उरलेला चहा त्यांना द्या. एक वाक्य सांगू बसणाऱ्या माणसांना, आईवर कादंबऱ्या करू नका, आईवर कथा करू नका, आईवर व्याख्यानं करू नका, आईवर भाषणं करू नका, आईवर चित्रपट काढून काय करता, काय करता? आईवर कादंबऱ्या लिहून काय करता? आईवर व्याख्यान ठेवणार तीच आई वृद्धाश्रमात व्याख्यान करता कशाला आईवर? आणि 50% कीर्तनकार सुद्धा आईवर आणि बापावर बोलत आहेत. आई बापावर बोलू नका, त्यांना हसत ठेवायला शिका, ही पूजा आहे. बोलून काय करता, बोलून काय करता? कुत्र्याला बिस्किट आहेत, काहींच्या बापांना भाकरी नाहीत, काहींची कुत्रे गाडी हिंडा त्या कुत्र्याबरोबर इतके नालायक अवलादी आहेत काही काही. काहींच्या 10 लाखाच्या गाड्या कुत्र मधल्या सीटवर आहे. ते कुत्र मध्ये का बसवतात? ते कुत्र ड्रायव्हरला सांगतात पुढच्या वेळेस मी पुढे राहील. बस एवढं वाक्य महिला मंडळ ऐका. आणि देव याच्यातच आहे. तुळशीला पाणी घालून आणि बोंबलं तिंडून आणि उपास करून कुठं देव भेटतो का? आता हे उगाच चाललंय म्हणून चाललंय, नाही तर काय उपास मारायचं? कोण सांगितलं देव तुम्हाला? बावळा झाला का? पार्वतीनं गुरुवार केला, शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला त्याचा? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्कट भारी तुझविन संसारी, शंकर आला काळ्या पिशीत मटण घेऊन, काय करतात? कपून टाकेन, फाडून टाकेन, मुतला शंकर. मग पार्वतीनं आरती बदलवली, घालीन लोटा. काय उपयोग आहे? एवढं वाक्य जर तुम्ही ऐकलं ना कल्याण बरं हा किंवा नाही. हा, आता मुलींसाठी 3 वाक्य सांगतो, ऐका पूर्ण ऐका. मुलगी मला आहे. मी.